नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ओल्या जवळ्याची रेसिपी शेअर केली. सुका जवळा तर आपण सगळेच खातो, ओला जवळा खातो आपण, पण कसा त्याचा कसा वास मारतो, तर त्याच्यासाठी कमीत कमी लोक असं करतात. पण ताजा ताजा जर ओला जवळा असेल ना तर तो एकदम भारीच बनतो. आणि आपल्याला जर चांगलं खायचं तर थोडा वेळ द्यावा लागतो त्या ओला जवळ्यासाठी. जसा सुका जवळा पटकन बनतो दहा मिनिटात, तसा ओला जवळ्यासाठी टाइम लागतो. तर आजची रेसिपी तीच बनवली, खास स्पेशल ओला जवळ्याची तांदळाची भाकरी बनवले, अंड्याचं आणि अंड फोडून कालवण बनवलंय आणि भात बनवलाय. तर या दोन रेसिपी मी तुम्हाला शेअर केल्या, साध्या आणि सिंपल. बघा तुम्हाला आवडतायत का. ओल्या जवळ्याची रेसिपी ही माझ्या आईची आहे, आईची बघून बघूनच मी शिकलेली आहे. तर बघा तुम्हाला आवडते का. आणि बस व्हिडिओ पहिला मी शूट करून घेतला होता आणि त्याच्यानंतर माझे दिवसभराचं रुटीन तर बिझीच असतं, तर त्याच्यामध्ये मी थोडा वेळ काढून आज तो शूट केला, कारण दोन तीन दिवस काही व्हिडिओ आले नव्हते आपले. तर बघा तुम्हाला आवडते का ओल्या जवळ्याची रेसिपी.
माझी हेअरस्टाईल.
तर व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक करा आणि रेसिपी नक्की ट्राय करून बघा. बनवत पण असाल तुम्ही कदाचित, तर आणि जर नसेल बनवत तर नक्की ट्राय करा ओल्या जवळ्याची रेसिपी.
फोन आला.
तर इथे ओला जवळा बघा आणलेला आहे, ताजा ताजा असा मस्तपैकी ओला जवळा आहे. आणि ओला जवळा खूप स्वस्त मिळतो आणि अर्धा किलो घ्या, कसा जेवढा पाहिजे तेवढा घ्या. आणि आता तो स्वच्छ धुवून घ्यायचा चार पाच वेळा आणि एकदम बघा ताजा ताजा आहे. कढईमध्ये तेल घ्यायचं, जरा जास्तच घ्यायचं, दोन पळी तिथे तीन पळी घ्यायचं, कारण जवळा आहे शेवटी तो, त्याला तेल लागतं ओल्या जवळ्याला. त्याच्यानंतर लसूण घेतले मी ठेचून, कांद्याची पात आणि आपले साधे कांदे पण घेतलेत आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात. तर हे खरंच नक्की ट्राय करा तुम्ही कांद्याच्या पातीमध्ये ओला जवळा किंवा सुका जवळा पण. तर हे चांगलं आपण फ्राय करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग पुढचं. तर हे चांगलं फ्राय झालं की त्याच्यामध्ये कोकम, टोमॅटो बघा मी असे फो फोडी करून ॲड केलेत. आणि त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपले मसाले येणार आहेत. त्याच्यामध्ये हळद पावडर, कांदा लसूण मसाला घ्या किंवा मी आता मालवणी मसाला घ्या, कोणता जो आपल्या घरी असेल तो घ्यायचा. मी आता कांदा लसूण मसाला घेतला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मीठ. ते मीठ कशासाठी तर जास्त म्हणजे मऊसूतपणा पटकन येण्यासाठी. आणि आता हे चांगलं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे मऊसूत होईपर्यंत.
आता हे चांगलं मऊसूत होत आलं आहे तोपर्यंत हे जवळा मी आहे तो थोडा नितळायला ठेवला होता, तर तो आता आपण याच्यामध्ये ॲड करूया मस्तपैकी. ओला जवळा ॲड केला की त्याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच ॲड करायचं नाही, कारण ओल्या जवळ्याला कसं पाणी असतंच. तर ते चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून चांगलं शिजून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर असं. आणि बस त्याच्यानंतर टाईम लागतो थोडा, पण खाणं म्हणजे खायच्या टायमाला एवढी चव असते भारी की म्हणजे समोरच्याने आपली तारीफ केलीच पाहिजे असं आहे ते. तर पाणी बघा पूर्णपणे मी आटून घेतलं आहे, पूर्णपणे असं आटवत आटवत. आणि तोपर्यंत मी एका साईडला बघा तांदळाच्या आपल्या भाकऱ्या बनवायला घेतल्यात मस्त. भाकरी झाली तयार, जवळा पण मस्तपैकी तयार झाला आहे. आणि आता मी ताटं वाढते, हां, कारण मिस्टरांना राहतच नाही, ते जवळा बघितलं आणि तोपर्यंत तो तिथपासून पाठीच आहेत, तर त्यांना देते. त्याच्यानंतर मग मला अजून अंड्याचं फोडून कालवण बनवायचं आहे. तर पहिलं हे बघा हे तयार झालं आहे, वरतून कोथिंबीर ॲड करायची की झालं मस्तपैकी. तर हे बघा हे आता ताट वाढून दिलं आहे मी त्यांना आणि त्यातला एक घास मी पण खाणार आहे आता.
अंड फोडून कालवण बनवण्यासाठी चार टोमॅटो, चार कांदे मीडियम साईजचे, कोथिंबीर हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर अंडे मी फोडून करणार आहे, म्हणून ती उक्काई आपल्याला उकडून घ्यायची नाहीत. तर आता टोप गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये तेल ॲड करायचं. नेहमीप्रमाणे लसूण, लसूणची काही यावेळी मी सालं वगैरे काढलेली नाहीत, मस्तपैकी अशीच फ्राय करून घेणार. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये मसाला ॲड करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जे आवडतात मसाले ते ॲड करायचे आहेत आणि चांगलं फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर पाणी ॲड करायचं आहे आपल्याला आणि मसाले आपल्या आवडीनुसार ॲड करा तुम्ही. तर मी बघा दोन प्रकारचे घेतलेत, मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि हळद पावडर. हे फ्राय झालं की मग पाणी ॲड करायचं, उकळी येऊन द्यायची पाण्याला आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये किती जेवढे अंडे ॲड करायचे तेवढे करायचे आपल्याला, एक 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 असे फोडून. तर मी अंडे ॲड करायच्या अगोदर हे मिक्सरचं जे भांडं आहे ते धुवून त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि मस्तपैकी अंडे काय पटकन शिजतात असे. आणि मग आपलं अंड्याचं मस्तपैकी गरम गरम कालवण आणि सुका जवळा आणि तांदळाची भाकरी आणि भात मस्तपैकी आता जेवायला घेणार. आणि बघा तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की नक्की ट्राय करा, हे तर भारीच लागतं अंड्याचं कालवण.
शेवटपर्यंत पाहिला असाल तर नक्की लाईक करा आणि अशा साध्या सिंपल रेसिपी किंवा जे काही व्हिडिओ बनवता येतील ते शेअर करण्याचा प्रयत्न करत असते, तेवढीच एक आठवण राहते आपली. तर बस भेटूया आता अजून एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा.